शेतीला नदीचे स्वरूप असतानाही सर्वेक्षणातून वगळले. सावरगाव येथील शेतकऱ्यांचा तहसीलदारांना घेराव. पातूर तालुक्यातील सावरगाव परिसरात पडीत शेती असतानाही आर्थिक व्यवहार करून सर्वेक्षण पथकातील तलाठी मिलिंद इचे व इतर कर्मचारी यांनी पीक नुकसानीचा लाभ दिला. शेतीच्या अवताल भवताल नदी नाले नसतानाही अशाही शेतकऱ्यांना शेती खरडून गेल्याचा लाभ देण्यात आल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. रस्त्याची स्थळ पाहणी करण्यासाठी सावरगाव येथे 3 ऑक्टोबर रोजी आलेले तहसीलदार राहुल वानखडे यांचा संतप्त झाल्याचे शेतकऱ्यांनी घेराव केला. यावेळी दलालामार्फत आर्थिक व्यवहार करून सर्वेक्षणात घोळ करणाऱ्या सर्वेक्षण पथकावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली आहे. समिती गठीत करून चौकशी करा व सर्वेक्षण पथकातील कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी तक्राराद्वारे करण्यात आली आहे.
सगळे प्रकल्प पाणी आणलं. आमच्या कोणाचेच नाव नाही त्या भुईमुगाच्या ह्याच्यात.
आणि ते खरंच खरंच आहे, आणि विशेष म्हणजे साहेब, त्या सरपंचाच्या घरात बसून सर्वे केलेला
मग
ठीक आहे, याच्यावर हे पण मी समजा तुम्हाला हिअरिंग दिल्या जाईल, त्यांना ती कमिटी माझ्याकडे काय रिपोर्ट पाठवते त्याच्यावर आपण निर्णय घेऊ.
तेवढं एक तुम्ही हां बरोबर ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, thank you.
ठीक आहे.
हो ठीक.
हे सरसकट मग मध्ये टाका आहे.
सर सरसकट सांगून राहिले सर, तुम्हाला ऐकलं नाही का? सरसकट भेटा म्हणून.
मी सांगितलं, काय सांगा लागलो मी तुम्हाला की जेवढे काही जिनाईन लोक आहेत ते कोणीही वंचित राहणार नाही.
मी साहेब माझ्या इकडे पहा ना साहेब, एक मिनिट साहेब, एक मिनिट.
ठीक आहे. हां.
खरडून गेलं तर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.